मित्रांनो, आई हे नेहमीच आपल्या हृदयाजवळचं व्यक्तिमत्व. आई नाही तर काही नाही, उगाच नाही म्हटलेलं आहे. याच आईच्या प्रेमाची महती सांगणारी ही एक स्टोरी. शेवटपर्यंत ऐका, तुम्हाला अश्रू आवरता येणार नाही. एका मुलाची आई मरण पावली, तर त्या मुलाच्या वडिलाने मुलगा लहान असल्याकारणानं दुसरं लग्न केलं. चार पाच महिन्यानंतर मुलगा आणि वडील फिरायला गेले असताना वडिलांनी सहज प्रश्न केला, बाळा, तुला तुझ्या मेलेल्या आईत आणि नवीन आईत काही फरक वाटतो का? मुलगा म्हणाला, हो वाटतो ना. माझी मेलेली आई खोटारडी होती, पण नवीन आई एकदम खरं बोलणारी आहे, जणू काही राजा हरिश्चंद्राची नातेवाईकच. वडिलांना नवल वाटलं. त्यांनी विचारलं, असं का? मुलगा म्हणाला, माझी मेलेली आई म्हणायची, जास्त खोड्या मस्ती धिंगाणा करशील तर जेवायला मिळणार नाही, लक्षात ठेव. पण जेवणाची वेळ झाली की मला गावभर फिरून शोधायची आणि जवळ बसवून स्वतःच्या हातानं जेवण भरवायची. पण ही नवीन आई म्हणाली, जास्त मस्ती केलीस तर जेवण मिळणार नाही. आणि खरोखर तीन दिवस झालं तिनं मला जेवायलाही दिलेलं नाही. हे ऐकून वडिलांच्या डोळ्यात पाणी आलं. मित्रांनो, आई तेव्हाही रडायची जेव्हा तिचं बाळ पोटात लात मारायचं. आई तेव्हाही रडायची जेव्हा तिचं बाळ खाली पडायचं. आणि आई आजही रडते कोणता तरी बाळ तिला जेवायला देत नाही म्हणून. माणूस मोठा होतो, पैसा कमावतो, पण थकून घरी आला की वडील विचारतात किती कमवलं, बायको विचारते किती वाचवलं, मुलगा विचारतो काय आणलं, आणि आई विचारते सकाळपासून काही खाल्लंस की नाही. आता मी सांगणार नाही की हा व्हिडिओ शेअर करा असं. माझे सर्व मित्र आईवर प्रेम करतात, सांगायची गरज नाही. I love you I. Thank you.